मित्र हो, तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना प्रोस्टेट ग्रंथीचा आजार झाला असेल, तुमच्या लघवीला तुम्हाला जास्त जोर द्यावा लागत असेल, लघवीला फोर्स कमी पडत असेल, लघवी करत असताना तुम्हाला आग होत असेल, जळजळ होत असेल किंवा दुखत असेल, पूर्णपणे एकदाच लघवी बाहेर पडत नसेल, लघवी समाधानकारक झाल्याचं तुम्हाला वाटत नसेल किंवा लघवी करून आल्यानंतर सुद्धा तुमच्या मूत्राशयामध्ये अजून लघवी शिल्लक आहे अशी भावना तुमच्यामध्ये येत असेल, यासोबतच तुमच्या लघवीचं प्रमाण जास्त वाढलं असेल, वारंवारिता त्याची वाढली असेल, नकळत लघवी होत असेल, लघवी कंट्रोल होत नसेल, रात्रीच्या वेळेला तुम्हाला वारंवार लघवीला जावं लागून तुमची झोपमोड होत असेल, एकूणच या सगळ्या त्रासामुळे तुमच्या वाढत्या वयामध्ये तुमचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं असेल, तुम्हाला कुठं बाहेर जाता येत नसेल, कुठल्या कार्यक्रमाला जाता येत नसेल, सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये तुमच्या प्रोस्टेटची साईज वाढली असेल आणि त्यामुळे तुम्हाला या सगळ्या तक्रारी होत असतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे जे तुम्ही अगदी घरच्या घरी बसल्या बसल्या सहजपणे करू शकता, ज्याच्यामुळे तुमचा हा त्रास अगदी नैसर्गिकरित्या खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप बारकाईनं बघा. आणि अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हे असे व्यायाम प्रकार आहेत ज्याच्यामुळं आपल्या प्रोस्टेट ग्रंथीचा त्रास, मूत्राशयाचा किंवा मूत्रमार्गाचा कुठलाही त्रास असेल किंवा पुरुषांच्या म्हणजे प्रजननाच्या बाबतीमध्ये कुठले काही त्रास असतील तर याच्यामध्ये खूप चांगला नैसर्गिक फायदा शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला होणार आहे. आणि सगळ्यात सुरुवातीला आपण व्यायाम बघणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो व्यायाम प्रकार आहे तो काय करायचा आहे, तुम्हाला अगदी सहजपणे तुम्ही करू शकता. प्रोस्टेट ग्रंथीच्या मध्ये किंवा इतर कुठला लघवीचा त्रास मी आता सांगितलेला तुम्हाला होत असेल तर सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारे पाय पसरून बसायचा आहे, पाठीचा कणा शक्य तितका ताट, मान सरळ ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक पाय अशा प्रकारे दुमडायचा आहे गुडघ्यातून, जेवढा शक्य होईल तेवढा तुम्हाला जवळ आणायचा आहे. हा जो हात आहे तुम्हाला अशा प्रकारे जमिनीवर ठेवायचा आहे आणि हा जो दुसरा हात आहे त्याचा जो कोपरा आहे तो तुम्हाला या गुडघ्याला असा तट देऊन ठेवायचा आहे आणि तुमचे जे हात आहेत त्या हाताने तुमच्या ह्या पायाच्या पंजाला पकडायचा आहे तुम्हाला, आणि शक्य तितकं तुम्हाला मान पूर्णपणे वळवायची आहे अशा पद्धतीनं.
आता काय होणार आहे, इथं तुमच्या पोटाला, ओटी पोटाला पीळ बसणार आहे, कमरेला पीळ बसणार आहे आणि नेमका हाच पीळ तुमच्या प्रोस्टेट ग्रंथी किंवा मूत्राशयाच्या मांसपेशींना खूप चांगल्या प्रकारे रक्तपुरवठा देण्यासाठी मदत करणार आहे. त्याच्यामुळे त्यांचं काम व्यवस्थित पार पाडण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळं या त्रासामध्ये याचा खूप चांगला फायदा होणार आहे, ज्याला आपण मत्स्येंद्रासन असं देखील म्हणतो या आसनाला. त्याच्यानंतर ह्या अशा पोझिशन मध्ये तुम्ही 10-15 सेकंद तुम्ही थांबा आणि त्याच्यानंतर हळूहळू पूर्वस्थितीमध्ये यायचंय. असं तुम्ही 2-3 वेळा करू शकता. परत तुम्हाला हा पाय सरळ करायचा आहे आणि विरुद्ध पाया जो आहे दुसरा तो अशा पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे. परत तुम्हाला हा जो कोपरा आहे तो कोपरा अशा पद्धतीनं तट धरून ठेवायचा आहे. मान पूर्णपणे वळायची आहे. पोटाला, कमरेला, ओटी पोटाला जास्तीत जास्त पीळ बसेल याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि तो ताण तुम्ही अनुभवायचा आहे. खूप चांगला फायदा या सगळ्या त्रासामध्ये तुम्हाला अगदी मोफत, फुकटच्या फाकट आणि कुठल्याही दुष्परिणामाशिवाय होणार आहे, हे लक्षात ठेवा. या अशा पद्धतीनं 15-20 सेकंद तुम्हाला बसायचं आहे या पोझिशन मध्ये आणि त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये यायचं आहे. सुरुवातीला तुम्ही 1-2 वेळा करा, त्याच्यानंतर हळूहळू याचं प्रमाण आणि ते धरून ठेवायची जी वेळ आहे ते देखील तुम्ही वाढवू शकता. आता दुसरा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, तुम्हाला अशा प्रकारे गुडघ्यावरती उभं राहायचं आहे. तुमचे जे पायाचे चवडे आहेत ते अशा प्रकारे जमिनीवरती राहायला पाहिजेत, बोटे तुमच्या पायाची, आणि दोन्ही गुडघ्यावर तुम्ही आता उभं राहिलेला आहात. आता काय करायचंय तुम्हाला, हा जो आपला तुमचा हात जो आहे, हा डावा हात तुम्हाला अशा प्रकारे आणून तुमच्या टाचेवरती ठेवायचा आहे. हे अशा पद्धतीनं टाचेला तुम्ही पकडू शकता, हे अशा पद्धतीने. आणि दुसराही हात तुम्हाला परत अशा प्रकारे आणून तुमच्या दुसऱ्या टाचेवरती ठेवायचा आहे. आणि आता नंतर काय करायचं तुम्हाला, तुमची मान देखील पूर्णपणे तुम्हाला मागाशी पाडायची आहे, हे अशा प्रकारे. आणि हे करत असताना तुमची जी कंबर आहे, ओटीपोट आहे, ते जास्तीत जास्त पुढे ताणायचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. खूप छान ताण, स्ट्रेच तुमच्या ओटीपोटातल्या पोटातल्या सगळ्या अवयवांना होणार आहे आणि तिथला रक्तसंचार चांगला होऊन तिथं पोषण चांगलं होईल, तिथं ऑक्सिजन चांगला मिळेल आणि तिथं असणारे आजार कमी होण्यासाठी अतिशय नैसर्गिक शास्त्रोक्त फायदा याच्यामुळे आपल्याला होणार आहे. या आसनाला आपण उष्ट्रासन असं म्हणतो. तुम्ही हे खूप चांगल्या प्रकारे करू शकता. एक 10 मिनिटेपर्यंत या पोझिशन अवस्थेमध्ये राहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळू पुन्हा पूर्वस्थितीमध्ये या, गडबड करायची नाही. मान तुम्ही वर करा. त्याच्यानंतर दुसरा हात ते अशा प्रकारे हे दुसरं अतिशय सोपं आणि अतिशय परिणामकारक हे असणारं हे आसन आहे. मित्र हो, जेव्हा आपली प्रोस्टेट ग्रंथी वयोमानानुसार वाढायला लागते किंवा वयोमानानुसार आपल्या मूत्राशयाच्या मांसपेशी ह्या कमकुवत होतात, ढिल्या होतात, लुळ्या पडतात, त्याच्यातली टोन निघून जाते, तेव्हा आपल्याला लघवीच्या संबंधीचे आजार व्हायला लागतात. वारंवार लघवी होणं, कंट्रोल न होणं, थेंब थेंब लघवी होणं, एकदा साफ न होणं, अशा प्रकारे. कारण त्याचा असं आहे की प्रोस्टेट ग्रंथी नेमकी कशी असते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. ही जी प्रोस्टेट ग्रंथी आहे, वर मूत्राशय असतं आणि मूत्राशयातून बाहेर पडणारी जी लघवी आहे आणि त्या तिथंच लघवीच्या नळीच्या तोंडाला आजूबाजूनी ही प्रोस्टेट ग्रंथी अशा प्रकारे असते. आणि या प्रोस्टेट ग्रंथीची चार मुख्य कामं पुरुषांच्या मध्ये असतात. एक सगळ्यात पहिलं महत्वाचं काम असतं ते म्हणजे वीर्य निर्मितीमध्ये भाग घेणं. वीर्य निर्मिती करण्यासाठी प्रोस्टेट ग्रंथीचे स्राव खूप चांगल्या प्रकारे मदत करतात. दुसरं, प्रोस्टेट ग्रंथी वीर्यामध्ये असणाऱ्या जे शुक्राणू आहेत त्यांची हालचाल, मोबिलिटी, त्यांच्यामध्ये चपळाई यावी आणि म्हणून प्रोस्टेट ग्रंथी त्यासाठी काम करत असते. आणि तिसरं महत्वाचं काम प्रोस्टेट ग्रंथीचं पुरुषांच्या मध्ये आहे ते म्हणजे पुरुषांच्या मध्ये असणारा जो टेस्टोस्टेरॉन हार्मोन आहे, ह्या हार्मोनचा समतोल शरीरामध्ये राखून पुरुषाला पुरुषत्व येण्याच्यासाठी किंवा प्रजनन आरोग्य चांगलं टिकवून ठेवण्याच्यासाठी हे टेस्टोस्टेरॉन काम करतं. आणि नेमकी प्रोस्टेट ग्रंथी ह्या टेस्टोस्टेरॉनला समतोलित प्रमाणामध्ये ठेवण्यासाठी मदत करते. आणि चौथं महत्वाचं काम आहे या प्रोस्टेट ग्रंथीचं ते म्हणजे आपल्या वीर्यस्खलनाच्या प्रक्रियेमध्ये भाग घेणं, त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं, म्हणजे इजॅक्युलेशन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे संबंध ठेवत असताना वीर्य बाहेर पडण्याची जी प्रक्रिया असते त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी देखील प्रोस्टेट ग्रंथी अतिशय महत्वाची भूमिका निभावत असते. त्यामुळे जर तुम्हाला शीघ्रपतनाचा त्रास असेल तर अशा वेळी देखील तुम्हाला हे सगळे व्यायाम प्रकार अतिशय चांगल्या प्रकारे मदत करून तुमची शारीरिक शक्ती देखील वाढण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्र हो, हे झालं दुसरं आसन प्रोस्टेट ग्रंथी किंवा लघवीच्या संबंधित असणाऱ्या त्रासासाठी. आता तिसरं महत्वाचं आसन आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला लगेच खाली अशा प्रकारे वज्रासनामध्ये बसायचं आहे. वज्रासनामध्ये बसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कंबर सरळ ठेवायची आहे, पाठ सरळ ठेवायची, मान सरळ ठेवायची आणि तुमच्या हाताच्या दोन्ही गच्च अशा मुठी बांधायच्या आहेत आणि ह्या मुठी तुम्हाला ओटी पोटाच्या तिथं ठेवायच्या आहे. तुमचं जे बेंबी आहे, बेंबीच्या खाली दोन्ही बाजूला हे हात अशा प्रकारे तुम्हाला मुठी बांधलेले ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लांब श्वास घ्यायचा आहे आणि घेतलेला लांब श्वास सोडत सोडत तुम्हाला पुढं गुडघ्यावरती झुकायचा आहे. बघा, आणि पूर्णपणे तुमचं जे डोकं आहे ते तुम्हाला जमिनीवरती ठेवायचं आहे. बघा, मी लांब श्वास घेतोय
हे अशा प्रकारे खूप चांगला ताण तुमच्या ओटीपोटातील अवयवांवरती, प्रोस्टेट ग्रंथीवरती येणार आहे आणि ते जे प्रेशर आहे ते तुम्हाला या संबंधित असणारे त्रास कमी होण्यासाठी मदत करणार आहे. याला आपण मंडूकासन असं म्हणतो आणि हे मंडूकासन जर आपण नियमित सराव केला तर नक्कीच तुम्हाला प्रोस्टेटच्या संबंधित, लघवीच्या संबंधित त्रास कमी होण्यासाठी किंवा प्रजननासंबंधित त्रास कमी होण्यासाठी खूप चांगला फायदा होणार आहे. तर या अवस्थेमध्ये तुम्ही 15 ते 20 सेकंद थांबून परत तुम्ही पूर्वस्थितीमध्ये यायचं आहे.
लांब श्वास घेत घेत पोट आत आत ओढून ठेवा आणि लांब श्वास सोडत सोडत पोट ढिलं सोडा. परत तुम्हाला काय करायचं आहे, लांब श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सोडत परत पुढे झुकायचा आहे.
हे अशा पद्धतीने अशा प्रकारचे 2-3 सेट तुम्ही सुरुवातीला करा, खूप चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. लांब श्वास घेत घेत परत तुम्ही उठायचं आहे.
श्वास सोडा, परत लांब श्वास घ्या. हे अशा प्रकारे हा झाला तिसरा सोपा व्यायाम प्रकार. त्याच्यानंतर चौथा सोपा व्यायाम प्रकार काय करायचा आहे तुम्हाला, सरळ अशा प्रकारे पाय लांबून बसायचं आहे जमिनीवरती आणि तुमचे जे दोन्ही हात आहेत ते तुम्ही तुमच्या दोन्ही पायाला अशा प्रकारे पकडा. जर तुम्ही बोटांना पकडू शकत असाल बोटांना पकडा आणि पूर्णपणे खाली झुकण्यासाठी प्रयत्न करा. याच्यासाठी याला आपण पश्चिमोत्तासन असं म्हणतो. हे बघा, नसेल तुमचा हात पूर्णपणे पायाला चिटकत तर तुम्ही नडगीला देखील पकडू शकता आणि अशा प्रकारे तुमच्या मानेला, कमरेला पूर्णपणे पुढच्या दिशेला अशा प्रकारे ढकलू शकता, खाली दाबू शकता. शक्य तितकं तुमच्या पायावरती, कमरेवरती, ओटीपोटावरती खूप चांगला दाब येणार आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या प्रोस्टेट ग्रंथीचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्याचं काम व्यवस्थित होण्यासाठी मदत होणार आहे आणि लघवीच्या संबंधित त्रास कमी होण्यासाठी याच्यामुळे तुम्हाला मदत होणार आहे. अशा प्रकारे हे पश्चिमोत्तासन तुम्हाला करायचं आहे. 10 सेकंद ह्याच्यावरती थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रामकृष्ण हरी म्हणायचंय. वेदना अजिबात होणार नाहीत. अतिशय चांगल्या प्रकारे दररोज तुम्ही हळूहळू हळूहळू तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने करायचंय. जास्तीचा ताण येईल, जास्तीचा लोड येईल, दुखेल, वेदना होईल, आखडून जाईल, असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला सहन होईल असं करा. हळूहळू तुम्हाला याचं सवय होऊन जाईल आणि खूप चांगल्या प्रकारे अगदी एक महिन्यामध्येच खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. खरं तर प्रोस्टेट ग्रंथी जेव्हा वाढते, आपल्याला लघवीचा त्रास होतो तेव्हा आपण सोनोग्राफी करतो.
किंवा PSA नावाची तपासणी करतो. सोनोग्राफीमध्ये जर समजा प्रोस्टेट ग्रंथीची साईज वाढली असं आपण लक्षात आलं, म्हणजे जसं की 30 cc आपण ज्याला नॉर्मल साईज म्हणतो प्रोस्टेटची, अगदी 40-50 वर्ष वयामध्ये, पण जसं जसं वय वाढेल तसं तसं ही साईज वाढते. जेव्हा 30 cc पेक्षा जास्त साईज वाढते, प्रोस्टेटचं व्हॉल्यूम वाढतं, आकारमान वाढतं, तेव्हा आपण त्याला BEP म्हणजेच बिनाईन एनलार्जमेंट ऑफ प्रोस्टेट असं इंग्रजीमध्ये आपण त्याला म्हणतो. आणि एकूणच तेव्हा आपण अजून एक त्या सोनोग्राफीमध्ये बघत असतो की लघवी करून आल्यानंतर तुमच्या मूत्राशयामध्ये किती लघवी शिल्लक राहते, पोस्ट वॉइड व्हॉल्यूम असं आपण त्याला म्हणतो, हे देखील बघितलं जातं. ते जर का जास्त असेल तर तुमच्या प्रोस्टेटला कुठेतरी अडचण यायला लागली. काय होतं की जेव्हा तुमच्या प्रोस्टेट ग्रंथीची साईज वाढते तेव्हा मूत्रनलिकेवरती दाब येतो आणि त्यामुळं ब्लॅडर म्हणजेच मूत्राशयामध्ये असणारं जे मूत्र आहे ते पूर्णपणे मोकळेपणानं बाहेर पडण्यासाठी प्रतिबंध होतो आणि त्यामुळं मग आपल्याला हा त्रास सुरू होतो. हे त्याच्या मागचं शास्त्रीय कारण आहे. आणि याच्यासोबत अजून एक महत्त्वाची रक्ताच्या माध्यमातून केली जाणारी तपासणी असते या प्रोस्टेटसाठी, ती म्हणजे PSA, ज्याचा लॉंग फॉर्म आहे प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन. हे प्रोस्टेट ग्रंथीच्या माध्यमातून तयार केलेले खूप महत्त्वाचं प्रोटीन असतं आणि जेव्हा याच्यामध्ये काही बिघाड होतो, याच्यामध्ये काही आजार निर्माण व्हायला लागतात, तेव्हा या PSAचं जे प्रमाण आहे रक्तातलं ते हळूहळू वाढायला लागतं आणि जितकं ते जास्त वाढेल तितकं तिथं प्रोस्टेट ग्रंथीचा कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. परंतु बहुतांशी वेळेला नॉन कॅन्सरस ही वाढ असते, म्हणजे कॅन्सरची नसणारी ही प्रोस्टेट ग्रंथीची वाढ असते, पण काही लोकांच्या मध्ये याचं रूपांतर कॅन्सरमध्ये देखील होऊ शकतं. त्यामुळं त्याचं रूपांतर आपल्याला कॅन्सरमध्ये होऊ द्यायचं नसेल तर हे व्यायाम प्रकार आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहेत आणि त्याच्यापासून आपला बचाव करण्यासाठी नैसर्गिक फायदा होणार आहे. आता पाचवं सोपं आसन, याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, हळूहळू तुम्हाला पाठीवरती झोपायचं आहे. हे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हे आयशा निवांत पाय तुम्ही गुडघ्यातून दुमडून घ्या. आता काय करायचंय, तुम्हाला तुमची कंबर वर उचलायची आहे. हे अशा प्रकारे पाय सरळ करा आणि अशा प्रकारे तुम्ही सरळ किंवा सरळ होत नसतील पाय तर तुम्ही पाय दुमडून देखील वर होऊ शकता अशा प्रकारे. आणि तुमच्या कमरेला दोन्ही हाताने अशा प्रकारे सपोर्ट करायचा आहे आणि तुमचे जे पाय आहेत ते अशा प्रकारे तुम्हाला ह्या तिरक्या पोझिशनमध्ये ठेवायचे आहेत. हे बघा, खूप छान. आणि ह्या अवस्थेमध्ये तुम्हाला 10 ते 15 सेकंद थांबायचं आहे. विलोम आसन असं आपण याला म्हणतो. खूप चांगलं आसन आहे. याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्या पायाकडचा जो रक्तप्रवाह आहे, रक्तसंचार जो आहे तो पूर्णपणे तुमच्या ओटी पोटातल्या अवयवांकडे येईल आणि त्यांचं पोषण ऑक्सिजन चांगलं होईल, मिळेल त्यांना आणि त्यांचं काम चांगलं होण्यासाठी शास्त्रोक्त मदत याच्यामुळे होणार आहे. तिथं आलेला जो गच्चपणा आहे किंवा पचनशक्तीच्या संबंधित काही आजार असतील तर ते देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी या विलोम आसनामुळे आपल्याला फायदा होणार आहे. आणि मूत्राच्या संबंधित, लघवीच्या संबंधित, प्रोस्टेटच्या संबंधित आजार खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी याच्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे. तर लक्षात ठेवा, हे विलोम आसन तुम्ही 10 ते 15 सेकंद ह्या पोझिशनला येऊन हळूहळू तुम्ही तुमच्या पूर्वस्थितीमध्ये येऊ शकता.
अगोदर गुडघे दुमडून घ्यायचे, हात हळूहळू सरकवायचे अशा प्रकारे. परत अजून 2-3 सेट करू शकता. परत अजून एक वेळा मी तुम्हाला करून दाखवतो. हे अशा प्रकारे हळूहळू तुम्हाला कंबर वर उचलायची आहे आणि कमरेला इथं अशा प्रकारे सपोर्ट देऊन पाय ऑब्लिक पोझिशनमध्ये ठेवायचे आहेत अशा पद्धतीनं तिरक्या पोझिशनमध्ये. हे बघा, खूप चांगलं हे आसन याच्यामध्ये मानलं जातं. हे बघा, त्याच्यानंतर परत पाय दुमडा आणि हळूहळू पूर्वस्थितीमध्ये यायचंय. आता काय करायचंय आपल्याला, आपल्याला सहावं आसन करायचंय. याच्यासाठी काय करायचंय आपल्याला, पोटावरती असं पालथं झोपायचं आहे. पालथं झोपल्याच्या नंतर काय करायचंय बघा, खूप चांगलं आसन आहे हे. याच्यामुळं खूप चांगला परिणाम आपल्या प्रोस्टेट ग्रंथीच्या आजारावरती, लघवीच्या त्रासावरती होणार आहे. हे अशा पद्धतीने हनुवटी ठेवायची आहे. पाय तुम्हाला दुमडायचे आहेत गुडघ्यातून. दुमडल्यानंतर तुमच्या दोन्ही हाताने तुम्हाला तुमच्या पायाच्या दोन्ही घोट्याला पकडायचं आहे आणि ते पकडल्यानंतर तुम्हाला शरीराच्या वरचा भाग आणि शरीराच्या खालचा भाग शक्य तितका वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. हे अशा पद्धतीनं, हे बघा, शक्य तितकं जास्त जोर येईल, ताण येईल, अजिबात असं करायचं नाही. तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. याला आपण धनुरासन असं देखील म्हणतो. आपली जी पोझिशन आहे ती धनुष्यबाणासारखी झालेली आहे. जास्त आणायचं नाही. अगदी सुरुवातीला अगदी थोडं असं जरी केलं, धरून जरी ठेवलं तरी खूप चांगला फायदा होणार आहे. आणि जसं जसं तुम्हाला सराव होईल तसं तसं तुम्ही याचं प्रमाण आणि वेळ वाढवा आणि अशा पद्धतीने तुम्ही याची पोझिशन घेऊन अशा पद्धतीने पूर्ण पोटाच्या अवयवावरती, प्रोस्टेट ग्रंथीवरती याचा चांगला दाब होईल आणि त्याचं आजार कमी होण्यासाठी मदत होईल. हे अशा प्रकारे 5, 10, 10 पर्यंत ह्या पोझिशनमध्ये थांबा तुम्ही. 1, 2, 3, रामकृष्ण हरी म्हणा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हळूहळू पूर्वस्थितीमध्ये या. 1, 2 वेळा, 3 वेळा तुम्ही हे करा. हळूहळू वाढवा. एकाच दिवशी जास्त व्यायाम करू अजिबात नका. आता सातवा महत्त्वाचा व्यायाम बघणार आहोत आपण. त्याच्यासाठी काय करायचं तुम्हाला, अशा प्रकारे सुखासनामध्ये म्हणजे साधी मांडी घालून बसा आणि तुमचे जे हात आहेत ते अशा प्रकारे तुम्ही गुडघ्यावरती ठेवा. हात गुडघ्यावरती ठेवल्यानंतर काय करायचं, लांब श्वास सोडत सोडत तुमचं पोट तुम्हाला आतमध्ये घ्यायचंय आणि खेचून ठेवायचंय, धरून ठेवायचंय काही वेळ, 10 सेकंद 15 सेकंद, आणि त्याच्यानंतर मग हळूहळू पूर्वस्थितीमध्ये तुम्हाला यायचंय. याला आपण उड्डाण बंध असं म्हणतो. बघा कसा करायचंय उड्डाण बंध. श्वास पूर्णपणे बाहेर सोडलाय आणि पोट आत खेचून धरलंय.
त्याच्यामुळे खूप चांगला दाब, प्रेशर तुमच्या मूत्राशयावरती येणार आहे, प्रोस्टेटवरती येणार आहे. त्याच्यामुळं मूत्राशयाची गेलेली जी टोन आहे, त्याच्यातलं गेलेले जे लवचिकपणा आहे तो पुन्हा पहिल्यासारखा होण्यासाठी खूप चांगला नैसर्गिक फायदा होणार आहे. मूत्राशयाच्या मांसपेशींना खूप चांगला स्टिम्युलेशन म्हणजे तिथं चेतना मिळणार आहेत आणि त्याच्यामुळं मेंदू आणि मूत्राशय याच्यावरचं जे कनेक्शन आहे ते चांगलं होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी, त्याच्यावरचं कंट्रोल परत चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला याच्यामुळं या उड्डाणबंधमुळं फायदा होणार आहे. परत एकदा करून दाखवतो तुम्हाला. लांब श्वास सोडायचा आहे आणि त्याच्यानंतर सोडत सोडत पूर्ण पोट आत खेचून धरायचं आहे. श्वास पण रोखून धरायचा आहे, पोट पण खेचून धरायचं आहे. बघा, त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये यायचं आहे. आणि आता आठवा व्यायाम प्रकार आहे, याच्यामध्ये देखील तुम्हाला अशाच अवस्थेमध्ये सुखासनामध्ये बसायचं आहे आणि गुडघ्यावरती हात ठेवायचे आहेत. आता तुम्हाला काय करायचं, आपली जी शौचाची जागा आहे त्या शौचाच्या जागेला आपल्याला आत खेचून धरायचा आहे. लांब श्वास सोडायचा आणि ती जागा जी आहे आपण वरच्या वर अशा प्रकारे खेचून धरायची जेवढी शक्य होईल तितकी, आणि याचा फायदा आपल्याला प्रोस्टेट ग्रंथीसाठी खूप चांगला होणार आहे. याला आपण मूलबंध असं देखील म्हणतो. हे मूलबंध करत करत तुम्ही उड्डाणबंध जे आहे मगाशी सांगितलेलं ते देखील सोबत करू शकता, त्याचा अतिरिक्त फायदा तुम्हाला होणार आहे. अगदी सुरुवातीला मी तुम्हाला मूलबंध बद्दल कसं करायचं सांगतोय. लांब श्वास सोडत सोडत मी माझ्या शौचाची जागा आत खेचून धरणार आहे, ओढून धरणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळ खेचून धरा, ओढून धरा आणि हळूहळू ढिली सोडा. 5 वेळा 10 वेळा करा. ह्याला काही कष्ट लागणार नाहीत किंवा कुठे जोर द्यावा लागणार नाही, आखडणं किंवा काहीतरी पीळ बसणं असं अजिबात नाही. तुम्ही हे अशा प्रकारे करू शकता. ह्याच्यामुळे प्रजनन आरोग्य देखील चांगलं होणार आहे. शीघ्रपतनामध्ये देखील याचा खूप चांगला फायदा होणार आहे तुम्हाला. तिथल्या मांसपेशी चांगल्या लवचिक, त्याच्यातला टोन चांगला होणार आहे हे अशा प्रकारे. आणि आता उड्डाणबंध आणि मूलबंध एकत्रित कसं करायचं, पोट पण आत घ्यायचं आणि शौचाची जागा पण आत खेचून धरायची. बघा, खूप छान वाटेल तुम्हाला पोटाच्या तिथं, ओटी पोटाच्या तिथं चांगलं रक्ताभिसरण सुधारेल. मूळव्याधीच्या आजारामध्ये देखील याच्यामुळे तुम्हाला फायदा होणार आहे. हिमोराइड्स असतील, फिशर असतील, याच्यामध्ये देखील खूप चांगला फायदा याच्यामुळे तुम्हाला होणार आहे. बघा, परत एकदा मी करून दाखवतो. मूलबंध आणि उड्डाणबंध एकत्रितपणे आपल्याला करायचंय.
हे अशा प्रकारे. तर हे झाले 8 सोपे व्यायाम प्रकार आणि 9वा जो प्रकार आहे तो आपल्याला बघायचा आहे, pranayam चा आहे. तो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, ज्याला आपण कपालभाती असं म्हणतो. आणि हे कपालभाती तुम्हाला लांब श्वास सोडत सोडत पोट आत घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक लयबद्धता असली पाहिजे. बघा, दोन्ही नाकानं मी लांब श्वास सोडणार आणि दरम्यान मी याचं पोट आत घेणार. बघा, हे अशा प्रकारे 2 मिनिट 3 मिनिट तुम्ही हे कपालभातीचा व्यायाम करा. तर नक्कीच हे 8 सोपे व्यायाम प्रकार आणि एक pranayam जर नियमितपणे तुम्ही केलं तर एक महिन्याच्या शेवटी खूप चांगला त्रास तुमचा हा कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत होणार आहे. यासोबतच तुम्ही तुम्हाला असणारी जी व्यसनं आहेत, तंबाखू असेल, दारू असेल, गुटखा असेल, बिडी असेल, ह्याचं प्रमाण पूर्णपणे बंद करा, कारण या व्यसनांच्यामुळे हे आजार वाढणारे आहेत. यासोबतच आहार पूरक पोषक समतोल घ्या, रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या, मनस्थिती चांगली ठेवा, शारीरिक हालचाल नियमित ठेवा. आता सांगितलेले हे आसन तर तुम्ही कराच करा, पण चालण्याचा व्यायाम तुम्ही करू शकत असाल तर चालण्याचा व्यायाम आवर्जून करा. जर काही योगासनं असतील, आपल्या चॅनलवरती आपण बरेच व्हिडिओ बनवले किंवा काही सूक्ष्म व्यायाम असतील तर ते देखील तुम्ही नियमितपणे करा. या सगळ्यांच्यामुळं तुमचा त्रास तुमच्या औषध गोळ्यासोबत किंवा इतर काही तुम्ही उपाय करत असाल त्याच्यासोबत हे करा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. आणि आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या कामाची महत्त्वाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून फक्त तुमच्या प्रेमापोटी हे व्हिडिओ बनवत असतो. जेव्हा तुम्ही एक लाईक करता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान वाटतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या लघवीच्या त्रासापासून, प्रोस्टेटच्या त्रासापासून आराम मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.